सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव.
बाळासाहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शुक्लेश्वर महाराज की.
कोपरगाव बेट येथील जगातील एकमेव असलेल्या गुरु शुक्राचार्य महाराज मंदिर देवस्थान ट्रस्टमध्ये सध्या मोठे वादंग पाहावयास मिळत असून देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब म्हाळुजी आव्हाड यांच्यावर मंदिर ट्रस्टच्या काही विश्वस्तांकडून होत असलेल्या विविध आरोपांवरून त्यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा याबाबत सुरू असलेल्या हालचालींवरून अध्यक्ष बाळासाहेब म्हाळुजी आव्हाड यांनी स्वतःहून आक्रमक पावित्र्य घेत आत्मक्लेश आंदोलन व आमरण उपोषणाचं हत्यार उपसलंय. आज या उपोषणाचा दुसरा दिवस आहे. माझ्यावर होणारे आरोप आधी सिद्ध करा आणि 1,11,000 रुपयांचं बक्षीस मिळवा व नंतर राजीनामा मागा, असं खुलं आव्हान अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड यांनी दिलंय. दरम्यान अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड यांच्या उपोषणाला अनेक जणांनी पाठिंबा दिला असून विविध क्षेत्रातील नागरिक यांची भेट घेत आहेत. आज कोपरगाव शहरातील सुप्रसिद्ध आयुर्वेद गुरु डॉक्टर रामदास आव्हाड यांनी उपोषणस्थळी भेट देत त्यांनी आपली प्रतिक्रिया यावेळी दिली आहे.
या कोपरगाव बेट देवस्थान म्हणजेच गुरु शुक्राचार्य महाराज मंदिराचा अध्यक्ष आहे आणि आज मी हे जे आत्मक्लेश आंदोलन आणि आमरण उपोषण सुरू केलं आहे त्याच्या मागे एक कारण आहे की मी गेली 25 वर्षापासून महाराजांची सेवा करतो. आतापर्यंत निस्वार्थपणे आणि प्रामाणिकपणे मी महाराजांची सेवा करत आलेलो आहे आणि याला साक्षीदार असंख्य आपले हजारोनी लाखोनी भक्तगण आहेत आणि संपूर्ण ग्रामस्थ मंडळ आहे की मी आतापर्यंत या मंदिरासाठी काय काय केलेलं आहे हे सर्वांना ज्ञात आहे. परंतु काही आता सर्व काही चांगलं झाल्यामुळे आणि मंदिराचा विकास झाल्यामुळे आता काही विघ्न संतोषी लोकांनी त्या आमच्या सहकारी ट्रस्टी जे आहेत त्यांचे कान भरल्यामुळे त्यांनी माझ्यावर नको नको ते आरोप केले की जे ते सिद्ध करू शकत नाही. मी त्यांना खुलं आव्हान दिलेलं आहे की माझ्यावर केलेले आरोप तुम्ही सिद्ध करा. बरं, आरोप पण असे आहे की जे बिनबुडाचे, ज्याला काही अर्थ नाही असे आरोप आहेत. त्या आरोपांच्या विरोधात मी हे आत्मक्लेश आंदोलन सुरू केलेलं आहे की त्यांना मी आवाहन केलेलं आहे की तुम्ही हे आरोप सिद्ध करा आणि माझ्यावर काय असेल, समजा आता मी या मताचा आहे की कुठल्याही पदावर कोणी किती किती काळ राहायचं याच्याबद्दल कोणाचा काही आग्रह नसतो. मला माहिती आहे जो येतो तो जातच असतो, त्यामुळे मी या पदासाठी हे आंदोलन करत नाही हे सर्वप्रथम सांगतो. पण मला जर त्यांनी प्रेमाने सांगितलं असतं की बा आता तुम्ही झाले 5-6 वर्ष तुम्हाला अध्यक्षपदाला झाले, काय झाले असतील ते, ती पण त्यांची मजबुरी असल्यामुळे ते दिवस मला वाढून मिळाले म्हणा किंवा काय असेल, आणि मी त्याचा सदुपयोगच केला. त्या त्या माध्यमातून मी मंदिराचा विकासच केलेला आहे, तुमच्या सगळ्यांना समोर आहे. आपण दरवर्षी पत्रकार परिषद घेतच असतो महाशिवरात्रीच्या उत्सवाच्या निमित्ताने, त्यावेळेस तुम्ही सर्वांना मी प्रत्येक वर्षी काय काय काम केलं आपण हे सर्व मी दाखवत असतो. हे तुम्ही सर्वांनी गेल्या 7-8 वर्षापासून पाहतात. 7-8 वर्षात मंदिरामध्ये झालेला बदल हा सुद्धा आपल्या लक्षात आलेला असेल, हा सर्व भाविकांच्या लक्षात आलेला आहे. लाखो भाविक जे आपले येतात लांब लांबनं ते सुद्धा प्रत्येक वेळेस आल्यानंतर अचंबितच होतात की अरे हे पहिलं नव्हतं, हे आता कसं काय झालं.
केव्हा केलं, काय केलं, ते सर्व कौतुकच करत असतात. परंतु हे सर्व असताना मला जर त्यांनी सांगितलं असतं की बाबा तू आता थांबून घ्या, आपण आता नवीन दुसऱ्याला अध्यक्ष करू, तिसऱ्याला अध्यक्ष करू, तर मी एक मिनिटामध्ये ते पद सोडलं असतं. परंतु त्यांनी गेल्या 4-5 महिन्यापासून काही स्थानिकांना हाताशी धरून कटकारस्थान केलं माझ्या विरुद्ध, माझ्यावर नको नको ते आरोप केलेत आणि ते कटकारस्थान झाल्यामुळे मला तो मानसिक मनस्ताप झाला. म्हणून मी हे आत्मक्लेश आंदोलन सुरू केलं की मी हे कशासाठी हे उद्योग केले. 25 वर्षे ज्याच्या त्या देवासाठी, देवाची मी सेवा केली, ज्याच्यासाठी मी माझं आयुष्य वाहिलं, त्याच्यानंतर जर मला जाताना आरोप घेऊन जावा लागत असेल, बिनबुडाचे आरोप घेऊन जावा लागत असेल किंवा मनस्ताप घेऊन जर मंदिरातून,
बाळासाहेब, महत्वाचा प्रश्न असा आहे की तुम्ही सांगताय की आरोप करताय, कोण आरोप करताय आणि काय आरोप तुमच्यावर केले जात आहेत?
आता आरोप जे करतात ते माझे सहकारी ट्रस्टी जे आहेत बाकीचे, त्यांनीच आरोप केलेले आहेत माझ्यावर. आता त्या आरोपांना मी त्यांना आव्हान दिलेले की तुम्ही ते सिद्ध करा. आता ते आरोप काय आहे ते नंतर पुढे मी सांगेलच लागल्यास. पण आता मी फक्त सांगतो की मी आरोप त्यांनी माझ्यावर जे बिनबुडाचे आरोप केलेले आहेत, मी त्यांना सांगितलंय की तर ते तसे आरोप केल्यामुळे मग मला तो मनस्ताप झालेला आहे की मी 25 वर्ष प्रामाणिकपणे सेवा करून सुद्धा जर मला ह्या पद्धतीने जर बाहेर जावं लागत असेल तर मी हे का केलं, मग म्हणजे का मला कुठली बुद्धी सुचली होती, दुर्बुद्धी सुचली का सुबुद्धी सुचली म्हणून मी देवाची सेवा 25 वर्ष निस्वार्थपणे केली, त्याचा मला मनस्ताप झालेला आहे प्रचंड प्रमाणात, म्हणून मी हे आत्मक्लेश आंदोलन सुरू केलेलं आहे.
तुमच्या मागच्या बाजूला जे बोर्ड लावलेला आहे त्याच्यावरती काही आर्थिक गोष्टींचा देखील तुम्ही उल्लेख केलेला आहे.
हो हो, आर्थिक गोष्टी आता काय झालेलं आहे, आपल्या देवस्थानची जी जमीन आहे समृद्धी महामार्गामध्ये, वावी येथे जमीन आहे, ती समृद्धी महामार्गामध्ये गेली होती. आता समृद्धी महामार्गामध्ये ती जमीन गेली आहे जवळजवळ 2017 साली, 18 साली, आणि 2018 साली ती जमीन गेलेली असताना तिचे पैसे आपल्याला जे मिळायचे होते ते मिळण्यामध्ये असंख्य अडचणी आल्या त्याच्यामध्ये, कारण देवस्थानच्या नावामध्ये बदल होता किंवा तिथे जो अगोदर आपली जमीन कसणारा ज्याच्याकडे आपण कसाला दिली तो कुळ म्हणून क्लेम करत होता, अशा अनेक अडचणी होत्या. त्यानंतर चॅरिटी कमिशनरकडनं काही अडचणी आल्या, जिथून ते पैसे मिळायचे होते सिन्नर तहसील कार्यालयामधून, तिथे सुद्धा मी केस लढून ते सर्व आपल्या बाजूने निकाल लावून घेतला. अशा अशा जवळजवळ 100 लोकांना मी त्या फायली वाटल्या असतील. मुख्यमंत्री शिंदेसाहेब असताना तिथपर्यंत सुद्धा मी जाऊन आलो. 100 चक्रा माझ्या सिन्नर आणि निफाडमध्ये झाल्या असतील. एवढं सगळं करत असताना ते पैसे आपल्याला काही मिळत नव्हते, कारण प्रत्येक ठिकाणी आर्थिक व्यवहाराचं लागत होते आणि आपण ट्रस्ट असल्यामुळे आपण आर्थिक व्यवहार तर करू शकत नव्हतो. म्हणून आम्ही एक वकील नेमला आणि त्या वकिलाला सांगितलं की तू ते वकील म्हणजे आपले भक्तच आहे शुक्राचार्य मंदिराचे, जे आपल्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला आले होते. तर त्यांनी असं सांगितलं की मी ते पैसे तुम्हाला मिळवून देतो, फक्त एक आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही कॅशमध्ये ही फी देणार नाही, तुम्हाला चेकने घ्यावा लागेल. तर ते म्हणे ते पैसे द्यायचे मला कॅशने द्यावा लागतील, बरं ठीक आहे, ते जो असेल तो मी तुमच्या देवासाठी म्हणून, तुमच्या म्हणण्यापेक्षा आपल्या देवासाठी म्हणून मी ते पैसे चेकने स्वीकारतो, मला काय लागेल तो इन्कम टॅक्स लागेल, काही अडचण नाही. मग ही सर्व चर्चा मी आमच्या बाकीच्या ट्रस्टींच्या कानावर घातली. त्यांना सांगितलं की त्यांना आपल्याला चेकनी पैसे द्यायचे, जोपर्यंत पैसे बँकेमध्ये जमा होत नाही, जमा झाल्यानंतर आपल्याला ते पैसे त्यांना द्यायचे.
इतकं सांगून सुद्धा त्याच्यानंतर जवळजवळ या महिन्याला या गोष्टीला सुद्धा 7-8 महिने गेले. 7-8 महिन्यामध्ये त्यांनी मला 25 वेळेस विचारलं असेल, आज पैसे का नाही आले, का नाही आले. म्हणलं येतील, अडचणी येतात येतात जातात, असंख्य अडचणी आल्यात त्यामध्ये सुद्धा, त्या सुद्धा आम्ही निवारल्या. आणि आता एक एप्रिल महिन्यामध्ये आपल्या खात्यामध्ये प्रत्यक्षात पैसे जमा झाले. पैसे जमा झाल्यानंतर मी त्यांना मेसेज टाकला की आपले पैसे जमा झाले, आपल्याला त्या वकिलाचे फी द्यावी लागेल. 8 वर्ष संघर्ष करून जवळजवळ 1.75 कोटी, 1.75 कोटीपेक्षा जास्त पैसे आम्ही मंदिर ट्रस्टमध्ये अकाउंटमध्ये जमा केल्यानंतर सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावर साधासा स्माईल सुद्धा नव्हतं की बरं झालं, कुणी कौतुकाने एक शब्दाने बोललं नाही की बरं आहे, तुम्ही चांगलं कार्य केलं बा, इतके पैसे तुम्ही मंदिराचे मेहनत करून मिळवले. कौतुक तर राहिलं बाजूला, आता त्या वकिलाचे जे पैसे द्यायचे त्याला ते टाळाटाळ करतात. मला म्हणतात अगोदर तुम्ही राजीनामा द्या, त्यानंतर तुमचे ते पैसे आम्ही देऊ. त्यामुळे मग मी त्याच्यामुळे मला त्या गोष्टीचा सुद्धा प्रचंड मनस्ताप झालेला आहे. म्हणून मी हे अमरण उपोषण सुरू केलेलं आहे.
उपोषण कधीपर्यंत सुरू राहणार?
उपोषण अखंडपणे जोपर्यंत या सगळ्या मान्य माझ्या आहेत या पूर्ण होणार नाही तोपर्यंत माझं उपोषण चालेल. मग मी माझं प्राण गेले तरी बेहतर, मी उपोषण सोडणार नाही.
वरतून काही तुम्हाला नोटिसा वगैरे काही आल्या धर्मदाय वगैरे?
कमिशनरची नोटीस आली होती मागे, तिचं काही नाही, ते मॅटर आम्ही तिथे अटेंड होऊन आलो, काही अडचण नाही. फक्त एक आता त्याच्यामध्ये आता मला ते समजत नाही, त्या नोटिसामध्ये जे काही मुद्दे त्या चॅरिटी कमिशनरनी उपस्थित केले होते तेच आता यांच्या तोंडातून यायला लागले, त्यामुळे त्याच्याबद्दलही जरा गौडबंगालच असं वाटतं मला, काय भानगड आहे ती.
गावचा जो पाठिंबा आहे तुम्हाला,
तुमच्या समोर चॅरिटी कमिशनरनी उपस्थित केले होते तेच आता यांच्या तोंडातून यायला लागले, त्यामुळे त्याच्याबद्दलही जरा गौडबंगालच असं वाटतं मला, काय भानगड आहे ती.
गावचा जो पाठिंबा आहे तुम्हाला,
तुमच्या समोर आहे सगळं काही, हे तर काहीच नाही आहे अजून. तर हे एक थोडेच बोलवले होते, मी बोलवले म्हणजे ते आपण होऊन आले, मी कोणालाही बोलवलेलं नाही. आणि ज्या वेळेस
आतापर्यंत किती राज्यामध्ये तुम्ही अध्यक्ष झाल्यापासून देवस्थानाला पोहोचवलं आहे?
आपण संपूर्ण भारतभर आपण पोहोचलेलो आहोत, आता आज सुद्धा मी तुम्हाला सुद्धा मी पत्रकारांना सुद्धा कोणालाही कळवलेलं नव्हतं आतापर्यंत. हे माझ्या सहकाऱ्यांनी ते कळवलं तेव्हा तुम्ही आत्ता आलात. मी म्हटलं होतं 2 दिवस बसू, नंतर आपल्याला माहिती देऊ, ऍक्च्युली म्हणून मी कळवलं नव्हतं. पण आता मी सकाळीच फक्त स्टेटस ठेवलं की मी उपोषणाला सुरुवात करतो म्हणून. मला जवळजवळ बाहेरच्या राज्यातून सुद्धा आणि कोपरगावातून सुद्धा आणि बाहेर जिल्ह्यातून सुद्धा मेसेज आलेत का आमचा तुम्हाला पूर्ण पाठिंबा आहे, तुम्ही करत असलेल्या कार्याला आमचा सलाम आहे. आणि जी कंप्लेंट चॅरिटी कमिशनरकडे झाली होती ती कंप्लेंट सुद्धा खोटी होती. त्या नावाचा कुठलाही माणूस अस्तित्वात नाहीये, कारण त्याचा आम्ही आधार कार्डच्या द्वारे त्याला शोधला, वोटर लिस्टमध्ये बघितलं, वोटर ID मध्ये बघितलं, ज्या गावचा पत्ता होता त्या गावच्या आसपास सुद्धा आम्ही त्याला शोधलं. त्याच्यानंतर चॅरिटी कमिशनरच्या ऑफिसला ज्यावेळेस गेलो त्यावेळेस त्यांना म्हटलं तुम्ही या माणसाला दिली का नोटीस, जसं आम्हाला बोलवलं तसं त्यांना बोलवलं का, ते आम्ही त्याला बोलवलं होतं. मग त्यांनी ते पत्र दाखवलं, स्पीड पोस्टने पाठवलेलं, सदर त्याच्यावर पोस्टाचा शेरा होता, सदर माणूस सदर इसम अस्तित्वात नाही.
पत्ता बी नाही.
म्हणजे हे निनावी कोणीतरी ते उद्योग केलेले होते. आता ते कोणी केले हे महाराजांनाच माहिती आणि सगळ्या.
हे सगळं माहिती.
नमस्कार, मी डॉक्टर रामदास आव्हाड, कोपरगाव येथे गेल्या 38 वर्षापासून शुद्ध आयुर्वेद रुग्णालय चालवत आहे. मी माळुशेठजी, कैलासवासी माळुशेठजी आव्हाड यांचा चिरंजीव. आमचा सर्व आव्हाड परिवाराचा जन्म येथील कोपरगाव बेटीतील आहे आणि तेव्हापासून या कोपरगाव बेटाशी आणि शुक्लेश्वर महाराजांच्या सेवेशी आव्हाड कुटुंबियांची नाळ जुळलेली आहे. गेल्या कित्येक वर्षापूर्वी या ठिकाणी जेव्हा हे संस्थान कुणाला माहितीही नव्हतं, त्यावेळेस कैलासवासी एल कुलकर्णी या संस्थांचे अध्यक्ष होते आणि बाळासाहेब आव्हाड त्यावेळेस सेक्रेटरी होते. भक्तांचा दुष्काळ असलेल्या या मंदिरामध्ये साहजिकच आर्थिक चणचणी त्यावेळी नेहमी असत असे आणि अकाली एल कुलकर्णी यांचं निधन झाल्यानंतर या मोडकळीस आलेल्या संस्थांची अध्यक्षपदाची धुरा घेण्यास कुणी पुढं आलं नाही आणि ती धुरा आपोआप बाळासाहेबांच्या खांद्यावर दिली गेली. अनंतराव कुलकर्णी यांचे जे काही थोड्याफार करण्याच्या गोष्टी होत्या त्या पूर्ण करण्याच्या संकल्पाने बाळासाहेबांनी या ठिकाणी काम सुरू केलं आणि एक एक काम पूर्ण करत असताना त्या ध्येयाने या मंदिराला जागतिक स्तरावर कसं नेता येईल, शनी शिंगणापूरप्रमाणेच या शुक्लेश्वर देवस्थानाला कसं प्रसिद्धी देता येईल या ध्येयाने प्रेरित होऊन ते गेल्या 20-25 वर्षापासून अविरतपणे या ठिकाणी कार्य करत आहेत. त्यांनी या संस्थांसाठी, या मंदिराच्या उन्नतीसाठी, जीर्णोद्धारासाठी काय काय केलं हे सर्व जनतेसमोर आहे. हे करत असताना त्यांनी आपला सायकल व्यवसाय सांभाळत सांभाळत इकडे वेळ देत असताना केव्हा त्या सायकल व्यवसायातनं निवृत्ती पत्करून पूर्ण वेळ त्या या संस्थांच्या कार्यात मग्न होऊन गेले हे संपूर्ण जनतेने बघितलेलं आहे. हे करत असताना जागोजागी वेळोवेळी प्रत्येक ठिकाणी जाऊन आर्थिकतेसाठी त्यांनी झोळ्या पसरलेल्या आहेत आणि त्यातनं मिळालेल्या देणगीतनं या मंदिराचा टप्प्याटप्प्याने जीर्णोद्धाराचं काम केलं. त्या कामी आमचेच ज्येष्ठ बंधू भारतीय आर्मीतील कॅप्टन, रिटायर कॅप्टन सुरेश आव्हाड यांनी कुठलंही मानधन न घेता आजपर्यंत वेळोवेळी स्वखर्चाने येऊन या ठिकाणी मंदिराचे सर्व जीर्णोद्धाराच्या कामामध्ये इंजिनिअरिंगचं काम केलं. त्याचप्रमाणे जेव्हा या ठिकाणी महाराजांसाठी सिंहासन एक करण्यात आलं त्यावेळी पूजेसाठी मला निमंत्रित करण्यात आलेलं होतं आणि त्यावेळेस बोलता बोलता मनामध्ये एक आलं की हे सिंहासन चांदीचं का नसावं. त्यावेळेस बाळासाहेबांनी इच्छा व्यक्त केली की चांदी कोण देणार, तर त्यावेळेस अचानक माझ्या तोंडातनं शब्द गेला आणि 2 किलो चांदी त्यावेळी मी दिली. वेळोवेळी काही ना काही मदत इथं आल्यानंतर आपोआप ही महाराजांच्या आज्ञेनुसार दिली जाते. या ठिकाणी आम्ही किती केलं हे सांगण्याचा उद्देश नाही, परंतु हे करत असताना बाळासाहेबांनी वेळोवेळी प्रत्येक घरच्यांनाही त्यात सोडलं नाही हे सांगण्याचा त्यात उद्देश आहे. हे करत असताना सुरुवातीला आर्थिक तिची चणचण होती आणि नंतर जेव्हा समृद्धीमध्ये संस्थांची जागा गेली आणि संस्थांकडे काही पैसे येणार हे कळलं, त्यानंतर मात्र थोड्या थोड्या अध्यक्षपदाच्या याच्यासाठी हालचाली सुरू झाल्या. कोविडमध्ये ती जमीन त्या कोविडच्या अगोदर त्यामध्ये जमीन गेली, परंतु ते पैसे मिळण्यासाठी 100 चक्रा निफाड सिन्नरच्या तहसीलदाराकडे प्रांताकडे बाळासाहेबांनी त्यांच्या बाकीच्या स्टाफने मारल्यात. तिथे कोणी ओळखीचा असेल तर माझी काही मदत होईल का, त्यासाठी मी सुद्धा एक वेळा निफाडला त्या प्रांतांकडे आम्ही त्या ठिकाणी प्रत्यक्ष गेलो होतो, परंतु तोपर्यंत हालचाल नव्हती. परंतु जेव्हा जानेवारीमध्ये पैसे आता जमा होणार संस्थांच्या खजिन्यामध्ये, त्यानंतर मात्र मग बाळासाहेबांना तुम्ही अध्यक्षपदाचा राजीनामा द्या ही हालचाल सुरू झाली. त्यावेळी गावकऱ्यांनी उत्स्फूर्तपणे आंदोलन केलं आणि गावकरी सर्व भेटीसाठी अन्य ट्रस्टींकडे गेले आणि त्याचा गैरअर्थ काढून आज व्यक्तिगत द्वेषापोटी आज वेगवेगळे आरोप बाळासाहेबांवर केले जातात. आव्हाड परिवार, कैलासवासी म्हाळूशेठ आव्हाड परिवार यांचं कार्य हे पूर्ण कोपरगावकरांना माहीत आहे. एक संस्कारित आणि संवेदनशील असा हा आव्हाड परिवार आहे. या परिवारावर कुठले आरोप केले म्हणजे ते घाबरून लगेच दूर पळतील या आशेपोटी खोटे नाटे तोंडी आरोप या ठिकाणी केले गेले. त्यांना बाळासाहेबांनी जाहीर आव्हान दिले की तुम्ही हे लेखी आरोप द्या आणि ते आरोप आज तुम्ही कुठल्याही अकाउंटंटकडनं किंवा कुठल्याही ऑडिटरकडनं ते सिद्ध करा आणि 1,11,000चं बक्षीस घेऊन जा. याच्या मागे सांगण्याचा उद्देश एकच आहे की त्याच्यामध्ये किती पारदर्शकता आहे हेच त्यांना त्यातनं सांगायचं आहे. आज बाळासाहेबांवर जो आरोप झाला हा अप्रत्यक्षरित्या आव्हाड परिवारावर.
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह 13 नोव्हेंबर 2024 पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक HM Rajpal.